फेरफार रद्द करा अथवा तलाठ्यावर कारवाई करा. महिला शेतकऱ्याचे हदगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. हदगाव तालुक्यातील महिला शेतकरी ठुमे वत्सलाबाई मारोती काळे हिला फूस लावून शोभाबाई माधव पवार यांनी तलाठी कुलकर्णी यांच्याशी पैशाचा आर्थिक व्यवहार करून व आरोपीने शेतनावे केले असून तात्काळ फेरफार रद्द करावा अशा या मागणीसाठी अर्चना रेनाजी पवार व संजय मारोती काळे हे हदगाव येथील तहसील कार्यालयासमोर गेल्या 3 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत, तरी अद्याप कोणतीही कारवाई केली नसल्याचे उपोषणकर्त्यांनी सांगितले आहे.
मी पारुबाई संजय काळे, राहणार कोळी, जिल्हा हदगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड इथले रहिवासी असून मी तलाठी साहेबाकडे अर्ज केला होता की हे तर आपले 7/12 आपले हे गट नंबर 93 आणि 90मध्ये मी तलाठी साहेबाकडं अर्ज दिला होता. तरीसुद्धा यानं माघाऱ्याच आम्ही कामाला गेले असता आमच्या माघाऱ्या शेती नावची करून दिली. ते डुप्लिकेट सह्यामुळं केली, ते शेजाऱ्यानं डुप्लिकेट सह्या दिल्या होत्या त्यानं. तर मग आम्ही त्याच्या कारणानं इथं तहसील कार्यालयापुढे आम्ही उपोषणाला बसलो. 10 तारखेला आजचा तिसरा दिवस आहे, तरी आमची काही दखल घेतलेली नाही. फेरफार नावाचा करून दिला. वत्सलाबाई मारुती काळे हिच्या नावची जमीन होती, त्यानं मोठ्या मुलीच्या नावची जमीन करून टाकली. तरी पण मी तलाठी साहेबाला अर्ज करून 2021मध्ये अर्ज केला होता त्यांना की हे गट नंबर कोणाच्याही कोण्या प्रकारचा नावचा होऊ नये म्हणून मी असा अर्ज केला होता. पण त्यानं पैसे घेऊन त्याच्या नावची जमीन करून दिली. त्या जमीन ते अर्ज दिल्याच्या नंतर समजा ते फेरफार रद्द व्हायच्या याच्यामुळं ऑफिसला तहसील कार्यालयासमोर मी आमरण उपोषणाला बसलेल्या, तरी आमची कोणीही दखल घेतलेली नाही.
आजचा कितवा दिवस?
आजचा तिसरा दिवस आहे.